पुणे ग्रामीण पोलीस दल, नारायणगाव पोलीस स्टेशन आणि कथे डायग्नोस्टिक सेंटर नारायणगाव यांच्या वतीनं आज खरं तर नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर आज सकाळपासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी रक्तदाते येतात. प्रथमतः मी नारायणगाव पोलीस दलाचे मनापासून आभार मानतो. विशेषत्वानं आदरणीय शेलार साहेब, धुर्वे साहेब या सगळ्या मंडळींनी आपली सामाजिक जबाबदारी समजून मागच्या काळामध्ये देखील मला वाटतं रोजगार मेळाव्याचं आयोजन केलेलं होतं गणपती बाप्पाच्या काळात. वेगवेगळे सामाजिक उपक्रम आणि त्याच्यातून एक वेगळा संदेश देण्याचं काम आणि पोलीस दल आणि सामान्य नागरिक यांच्यामधला संवाद वाढवण्याचं काम या निमित्तानं आदरणीय शेलार साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळी टीम करत असते. आज मला आनंद या गोष्टीचा आहे की जे पत्रकार आपल्याला सगळ्यांना नेहमी आवाहन करतात किंवा काही सूचना करत असतात की आपण कायदा सुव्यवस्था पाळा, आपण रक्तदान करा. आमचे एक सहकारी मित्र सजग टाइम्स न्यूजचे अशफाक सर हे स्वतः आज रक्तदाते म्हणून या ठिकाणी आहेत, जे नेहमी इतरांचं कोडकौतुक करतात किंवा इतरांची मतं जाणून घेतात. खरं तर माझी आज इच्छा आहे की मी स्वतः आज त्यांचं मत जाणून घेणार आहे की आपण सगळ्या पत्रकारांना, अमरजी पण इथं आहेत, आपण सगळ्या पत्रकारांना काय आवाहन कराल आणि जनतेला काय आवाहन कराल. मी अशफाक सरांना विनंती करतो की आपण या रक्तदान शिबिराबद्दल आणि आपल्या नारायणगाव पोलीस स्टेशनच्या सगळ्या उपक्रमांबद्दल थोडंसं आपलं मत व्यक्त करावं.
माऊली शेठ खऱ्या अर्थानं आज नारायणगाव पोलीस स्टेशन आणि कथे डायग्नोस्टिक सेंटरच्या वतीने हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला गेलेला आहे आणि याला अनेक जणांचे सहकार्य लाभलेलं आहे. मग आपलं तुम्ही आहात या ठिकाणी, भास्कर शेठ आहेत आणि स्थानिकही अनेक लोक आहेत की त्यांनी या शिबिरासाठी सहकार्य केलं आहे. सकाळपासून एक उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी मिळतोय आणि यात आपलाही खारीचा वाटा असावा. या ठिकाणी मी यावेळेला 11व्या वेळेला या ठिकाणी रक्तदान करतोय. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही म्हटलात की पत्रकार सातत्याने इतरांचं कौतुक करत असतात, आज तुम्ही खऱ्या अर्थाने पुढाकार घेऊन पत्रकारांची तुम्ही मुलाखत घेतली, त्याबद्दल तुमचाही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. आणि सर्वच पत्रकारांबरोबर सर्व नागरिकांनाही विनंती करतो की मध्यंतरीच्या काळात काही बातम्या आल्या की खऱ्या अर्थानं रक्ताचा तुटवडा त्या ठिकाणी भासतो आहे, कारण की मध्ये इलेक्शनचा काळ होता, असे अनेक शिबिरं किंवा इतर कार्यक्रम बंद होते, त्याच्यामुळे रक्ताचा तुटवडा असल्याचं बातम्या आलेल्या होत्या. आणि त्या त्या दृष्टीने खऱ्या अर्थानं शेलार साहेबांनी पुढाकार घेऊन हा उपक्रम अतिशय स्तुत्य उपक्रम राबवला. आणि सकाळपासून बघतोय की त्याला चांगला प्रतिसाद आहे. आतापर्यंत जवळपास 150च्या पुढं हा आकडा गेलेला आहे आणि त्यांचं 500च्या पुढं जाण्याचं टार्गेट आहे आणि निश्चित ते पूर्ण होईल. यासाठी मी पोलीस स्टेशन टीम असेल, सर्व सहकार्य करणारे तुमच्या सारखी जी काही सगळी मंडळी आहेत त्या सगळ्यांना धन्यवाद देतो. आणि या सगळ्या चांगल्या उपक्रमात एखाद्या रक्त ज्याला आवश्यकता आहे त्याला आपलंही रक्त उपयोगी पडावं यासाठी खऱ्या अर्थानं आज मी या ठिकाणी रक्तदान करत आहे आणि या सगळ्या उपक्रमाला शुभेच्छा देतो. आणि आपणही पुढाकार घेऊन आमची प्रतिक्रिया घेतली त्याबद्दल आपलंही या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
धन्यवाद अशफाक सर. खरं तर आपल्यात असं म्हटलं जातं, आपल्यात लोकांची साहेब मानसिकता आहे अन्नदान करण्याची खूप मोठ्या प्रमाणात. एक शीत दिलेले अन्न कोटी कुळाचे होय उद्धरण. खरं तर आपण अन्नदान खूप करतो, पण माझी सगळ्या समाजाला विनंती आहे की आपण ज्या पद्धतीने अन्नदान करतो त्याच पद्धतीने आपण रक्तदान करावं. या शिबिराचं ज्यांनी आयोजन केलं, म्हणजे आम्ही सगळे राजकारणी ज्या वेळेला निवडणुकीच्या राजकारणात गुंग होतो आणि जनतेची अडचण होती की रक्त मिळत नव्हतं, अशा वेळेला ती एक जबाबदारी ओळखून आदरणीय शेलार साहेबांनी खरं तर या रक्तदान शिबिराचं आयोजन केलंय. मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आणि नागरिकांच्या वतीनं शेलार साहेब तुमचं पुन्हा एकदा आभार मानतो आणि शेलार साहेबांना विनंती करतो की आपली यामागची मूळ भूमिका काय ती आपण विशद करावी.
सर्वप्रथम या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्व पत्रकार बंधू, तसेच सर्व वैद्यकीय अधिकारी, सर्व रक्तदाते, पुन्हा ब्लड बँकेचे सर्व त्यांचा स्टाफ असेल, तसेच कथे डायग्नोस्टिक सेंटरचे डॉक्टर कथे सर त्यांची संपूर्ण टीम, तसेच doctor Khaire sir, Lahu Khaire sir त्यांची संपूर्ण टीम, सर्व पोलीस पाटील या ठिकाणी आमचे या ठिकाणी आजच्या या प्रोग्रामसाठी ज्यांनी आम्हाला वेगवेगळ्या स्वरूपात मदत केली असे आमचे भास्कर शेठ गाडगे, माऊली शेठ खंडागळे, तसेच सर्व राजकीय पदाधिकारी यांचं मी या ठिकाणी आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. मागील काही दिवसापूर्वी डॉक्टरांशी चर्चा झाली होती, तसेच पेपरला देखील पत्रकारांमार्फत आमची बातमी आली की इथं जुन्नर डिव्हिजनमध्ये किंवा नारायणगावच्या हद्दीमध्ये या ठिकाणी रक्ताचा खूप तुटवडा आहे आणि सध्या इतर कुठेही बाबा इलेक्शनचा कालावधी नुकताच झालेला आहे आणि कुठेही रक्तदानाचे शिबिर झालेले नाही, त्यामुळे रक्ताचा तुटवडा असेल आणि सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत, ऍक्सिडेंटचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. मागच्या एक 6 महिन्यापूर्वी आमच्या पोलीस स्टेशनला या ठिकाणी कार्यरत असलेले आमचे एक अंमलदार होते, महेश काटमोरे म्हणून, त्यांचा देखील या ठिकाणी ऍक्सिडेंटमध्ये ते त्यांची देवाज्ञा झाली होती. तर त्यावेळेस देखील त्यांना म्हणजे त्यांचे सहकारी होते, त्यांना देखील रक्ताची गरज होती, पण त्यावेळेस म्हणजे खूप रक्ताची अडचण आली होती. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून या ठिकाणी आम्ही हे रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. आमचे ग्राम सुरक्षा दलाचे जवान आहेत, पोलीस पाटील आहेत, तर त्यानंतर काय गावातली भरपूर असे सुज्ञ नागरिक आहेत ज्यांनी जे अशी ज्यावेळेस आम्ही जेव्हा जेव्हा हाक दिल तेव्हा तेव्हा ते आमच्यासाठी उभे राहतात. आणि आज या ठिकाणी आम्ही 500 रक्तदान, 500 कमीत कमी नागरिक रक्तदान करतील अशी या ठिकाणी आम्ही अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि निश्चित ती पूर्ण होईल असं आम्हाला वाटतं. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आम्हाला पत्रकारांचे चांगले साथ मिळालेले आहे. गावातील जे प्रतिष्ठित नागरिक सगळे सरपंच असतील, राजकीय व्यक्ती असतील, पोलीस पाटील असतील, ग्राम सुरक्षा दलाचे जवान असतील, या सगळ्यांना आम्हाला यामध्ये सहकार्य मिळालेलं आहे. आणि विशेष म्हणजे आम्ही रोडच्या आता सध्या ऍक्सिडेंटचं जे प्रमाण वाढलेलं आहे त्यामध्ये बरेच आपण बघतो ग्रामीण भागामध्ये हेल्मेट वापरण्याबाबत लोकांना तेवढं ज्ञान नाहीये किंवा तेवढे ते गांभीर्य घेत नाहीत. तर ह्या कार्यक्रमाच्या माध्यमातून हेल्मेटचं देखील या ठिकाणी वाटप होत आहे आणि निश्चितच त्यामध्ये मी पोलीस स्टेशनच्या वतीने सर्वांना मी आवाहन करेल की आपण दिलेले हेल्मेट कुठल्या घरी न ठेवता आपण त्याचा कंपल्सरी वापर करावा आणि निश्चित आपल्याला त्याचा आपला जीव वाचण्यामध्ये त्याचा निश्चित फायदा होईल. तर मी पुन्हा एकदा या ठिकाणी सर्व ग्राम सुरक्षा दलाचे पोलीस पाटील तसेच सर्व राजकीय पदाधिकारी असतील, तसेच कथे डायग्नोस्टिक सेंटरचे कथे सर त्यांची संपूर्ण टीम, डॉक्टर खैरे सर त्यांचे संपूर्ण टीम, पुणा ब्लड बँकेचे सगळे टीम, सर्व पत्रकार बंधू यांचे मी पुन्हा एकदा, तसेच आमचा अहोरात्र मेहनत घेणारे आमचे पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी अंमलदार यांचा देखील मी आभार मानतो. आणि पुन्हा देखील भविष्यात असेच आपण उपक्रम चालू ठेवू. तुमचा असं सहकार्य राहू द्या एवढी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर. अशफाक सर, आपले देखील मनापासून आभार.